नमस्कार. S अक्षरापासून नाव असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो हे आज आपण हे पाहणार आहे. जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा ग्रह नक्षत्राची स्थिती कशी आहे यावरून ज्योतिषशास्त्र ठरते की आपली रास कोणती आहे आणि त्यानुसार आपले नाव ठेवतेवेळी आपले भविष्य ठरवलेले असते. भविष्यात काय करणार, काय बनणार, व्यक्तिमत्व कसे असणार, स्वभाव कसा असणार हे त्या व्यक्तीच्या नावावरून ठरले जाते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मी S अक्षरावरून नाव असणाऱ्या व्यक्ती कशा स्वभावाच्या असतात ते सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारातही शेअर करा. तर S अक्षरावरून नाव असणारी व्यक्ती बहुगुणी, बहुप्रतिमा असणारी असतात. या व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात आपलं व्यक्तिमत्व उजाळून टाकतात. या व्यक्तीसह प्रगती करून पैसा मिळवू शकतात. कदाचित यश मिळवण्यात वेळ लागेल, पण या व्यक्ती खूप मेहनती असतात. आपल्याला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी ह्या आपल्या प्राणाचीही बाजी लावतात, परंतु आपल्या ध्येयापर्यंत नक्की पोचतात. या व्यक्तींना समाजात मान सन्मान भरपूर मिळतो. आपलं मत पटवून देण्यात, समाजात आपली किंमत वाढवण्यात या व्यक्ती खूप चतुर असतात. घरातही अशा व्यक्तींना आदर मिळतो. या व्यक्तींचा स्वभाव असा असतो, त्या आपल्या वस्तू सहजासहजी कोणालाही देत नाहीत. चांगले व वाईट याची तुलना करण्यात त्या पारंगत असतात. या व्यक्ती आपल्या गुणासह इतरांमध्येही आपले गुण पटवून देण्यात चतुर असतात. या व्यक्ती प्रेमातही अशाच असतात. समोरच्या व्यक्ती आपलीच असावी हा त्यांचा अट्टहास असतो. समोरच्या व्यक्तीने प्रेम कोणासोबतही वाटू नये याबद्दल त्या सतत विवाद करत असतात. एखादी गोष्ट या व्यक्तीच्या लोकांना आवडली तर ती गोष्ट आपलीच आहे, आपल्याजवळच असावी अशी महत्त्वाकांक्षी इच्छा या लोकांमध्ये असते. परंतु ते समोरच्याचे मनापासून प्रेम करत असतात. प्रेमाच्या बाबतीत ह्या अतिशय संवेदनशील असणाऱ्या व्यक्ती आहेत. त्याचबरोबर या व्यक्ती खूप हुशार, आत्मविश्वासू असतात.
या व्यक्ती कंजूस पण असतात. पैशाच्या बाबतीत योग्य ठिकाणी योग्य पैसा कसा खर्च करायचा, काटकसरीचा कसा वापर करायचा हे यांच्याकडून शिकण्यासारखा गुण आहे. त्याचबरोबर मनात इतरांबद्दल कधीच वाईट भावना नसते. ह्या स्पष्ट व्यक्तिमत्वाच्या व्यक्ती नावाची व्यक्ती असते. राग आल्यास ह्या तोंडावर आपलं उत्तर देतात. मनात कोणताही किंतु परंतु न ठेवता आपली बाजू स्पष्टपणे मांडण्याचे ध्येय यस अक्षरावरून असणाऱ्या व्यक्ती करत असतात. त्या व्यक्ती कायम मेहनत करणाऱ्या असतात. इतरांच्या मदतीला धावून जाणाऱ्या असतात. यस नावाच्या अक्षरावरून असणाऱ्या व्यक्ती ह्या संवेदनशील फार असतात. एखादी गोष्ट यांच्या मनाला लागली असता ती सहजासहजी दूर होत नाही. त्याच गोष्टीवर वारंवार विचार करून आपला टाईम वेस्ट करत असतात. आपल्याकडून कोणाचं मन दुखावलं जाणार नाही याची दक्षता या आवर्जून घेत असतात. पण कळत न कळत यांच्याकडून ही चूक घडत असते. हा या राशीचा गुण आहे किंवा या यस अक्षरावर नाव असणाऱ्या व्यक्तींचा गुण आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करा.